पतंजली परिवार लाखनी यांच्या वतीने नुकताच कोजागिरी पौर्णिमा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी सहभाग घेऊन विविध मनोरंजक कार्यक्रमांचा आणि खेळांचा आनंद घेतला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवून शोभा वाढविली. यात दिगंबर कापसे, प्राचार्य, समर्थ महाविद्यालय लाखनी, मनोज टहिल्यानी, सिंधी पंचायत अध्यक्ष, रमेश पंचभाई, हनुमान मंदिर अध्यक्ष, शेषराव वंजारी, सरपंच, मुरमाडी ग्रामपंचायत, तसेच पतंजली परिवारातील पदाधिकारी देखील उपस्थित होते. ज्यात सुनील भाग्यवानी, पतंजली प्रभारी, गोविंदा पडोळे, किसान सेवा प्रभारी, सुधीर बावनकुळे, भारत स्वाभिमान प्रभारी, धनराज तितिरमारे, युवा भारत प्रभारी आणि रीता निर्वाण, महिला प्रभारी यांचा समावेश होता. विविधरंगी सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळांची रेलचेल यात पाहायला मिळाली. या कार्यक्रमात महिला, पुरुष आणि लहान मुलांसाठी अनेक नवीन प्रकारचे विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. सांस्कृतिक कार्यक्रमात उपस्थितांनी गीतगायन, कविता, नाटिका, नक्कल, नृत्य आणि संगीत अशा विविध कला सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. सर्वांनी मनसोक्त आनंद घेतला. यावेळी मनोरंजक खेळांचे देखील यशस्वी आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात खेळ घेण्याची जबाबदारी कविता मोडकिरे आणि अर्चना भांडारकर यांनी अत्यंत सुंदररित्या पार पाडली, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली. उत्तम व्यवस्थापन आणि सहकार्य. या कार्यक्रमात अधिक सुंदर आणि यशस्वी करण्यासाठी अनेक सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. यात योग शिक्षिका निशा गायधनी, लक्ष्मी पटले, राखी चव्हाण, नीलिमा बेलपांडे, नीना मोहतुरे, नयना सहदेवकर, तसेच कोमेंद्र ढोबळे, माया कंगाली, शिल्पा धोने, देवदास भुरे, पद्माकर सावरकर, अनिल निर्वाण, अशोक नवखरे, सुनीता फंदे, हेतलाल पटले, संतोष सावरकर, मधुकर मोहतुरे, भानू शहाजी कंगाली, स्वप्नील गायधने यांचे सहकार्य लाभले. सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळांच्या नंतर सर्वांनी एकत्र भोजन प्रसाद घेतले आणि कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने विशेष प्रसादाचा आस्वाद घेतला. संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन रीता निर्वाण आणि प्रणाली सावरकर यांनी अतिशय प्रभावीपणे केले. आयोजक पतंजली परिवार लाखनी यांनी या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व सदस्यांचे आणि मदत करणाऱ्यांचे आभार मानले. सर्वांनी आपापली जबाबदारीने पार पाडून एकमेकांना मदत केल्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत सुंदर आणि अविस्मरणीय ठरला.